मित्रांनो, ही आहे बोर. ला बोर किती लागलेले आहेत पाहू शकता आणि खाली सडा झालेला आहे बोराचा. मित्रांनो, बोर बाजारात विकायला येतात, पण खेडेगावाकडं असं खायला भेटतात मित्रांनो. बघा हो, किती सडा झालेला आहे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आम्ही मीठ ह्याच्या ह्याला मिरचू आणि मीठ लावून खाल्लं की मस्त लागतं मित्रांनो. हे का बघा, खायला खूप मस्त असतात बोरं. सिटीमध्ये भेटतात पण विकत भेटतात मित्रांनो. पाहू शकता बोरीच बोर आहे ही. हो का, बोरं खूप लागलेले आहेत. आणि नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आपण बघूया बघा आता हे जे आहे गुळी भरून आपला चवळ्यामध्ये भरून आपल्याला बैलाला टाकायचं आहे. बघा सकाळची हे काम आहेत आणि शेण हे काढलेलं आहे आता आणि काही शेण वडून ठेवलं आहे मी, ते काढायचं आहे मला. आणि हे ते जे काम केले सकाळी शेण काढून त्यानं काढलेलं आहे शेण आणि आता गुळी बैलाला टाकण्याकरता घेऊन जात आहेत बघा बैलाकडे. पाहूया मित्रांनो आपण. हे सकाळचं वातावरण थंडीचं आहे मित्रांनो, खूप दैवार पडलेला आहे. दाखवायचं का तुम्हाला? दाखवतो. हो का बघा किती दैवार आहे. आणि बैलाची चारा वैरण करून घरला जावं लागतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आता हे टाकणं झालेलं आहे म्हणून झाकून ठेवते. हो का पाणी, हो का पाणी एवढं साचलेलं आहे वदालानं, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन ही घंटी दाबायला विसरू नका मित्रांनो. जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या स्क्रीनवरती माझ्या व्हिडिओचं लोकेशन तुम्हाला तुरंत पाहायला भेटेल. मित्रांनो, ह्या साईडला आहे हरभरा, बघा कसं आहे पाहू शकता. एक लाईनमध्ये आलेला आहे पेरण्यात, पाहू शकता खूप मस्त हरभरा आहे आणि वाढलेला आहे. ह्याच्यात सोयाबीन होतं. भीमा चालला घेऊन आता बैलाला टाकण्याकरता तुम्हाला दाखवतो. बघा बैलाला टाकलं बघा आता. बघा बैलजोडी किती आहेत, तीन बैलजोडी आहेत मित्रांनो ह्या मालकाच्या इथं. गोर इक इकायचं आहे बघा, घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. ह्याला मालक विकणार आहेत. बघा कसं आहे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे जे वावर आहे ह्याचं आहे हरभऱ्याचं वावर आहे आणि ह्या हरभऱ्याला पिंकलर भिजवण्याकरता लावलेला आहे पाहू शकता मित्रांनो. दांडानं पाणी जास्त लागते म्हणून हे पिंकलरचा वापर केलेला आहे शेतकऱ्यांनी, पाहू शकता मित्रांनो. आणि मला आता जायचं आहे मोटर बंद मोटर बंद करायला तिकडं हिरीवर जायचं आहे, त्याकरता हा व्हिडिओ जाता जाता बनवलेला आहे मित्रांनो. बघा हे वावर आणि निसर्ग कसा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आता मला जायचं आहे मित्रांनो. आता मी चाललो आहे बघा त्या विहिरीवर. त्या विहिरीवर खूप विहीर खोल आहे आणि त्या विहिरीला पाणी पण खूप, किती बी पाणी उपसलं दिवसभर तर दोन ते तीन घंट्यात जेवढ्यास तेवढं पाणी होतं मित्रांनो. त्या विहिरीला जेवढं पाणी आहे त्या विहिरीला दाखवतो तुम्हाला. आणि पिंकलर बघा कसे फिरतायत बघा मित्रांनो. हे आमच्या गावाकडील वातावरण आहे बघा, असं काम करावं लागतंय. आता संध्याकाळची लाईट आहे म्हणून आता हे पिंकलर अजून बदलायचे. आता लाईट बंद, आपलं मोटर बंद करायची आणि पिंकलर जागेवर इकडे ह्या साईडला लावायचे आहेत बघा. इकडे बदलायचे, चेंज करायचे, त्यामुळं बंद करायला जायचं आहे मला मोटर मित्रांनो. हे त्याकडेला त्याकडे ते हो का ह्याकडेला भिजवून घेतलेलं आहे, कारण पिंकलरनं भिजवलं तर सोपं असतं मित्रांनो, कारण की जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पिंकलरचा वापर केलेला आहे. आणि माणसाची पण गरज नाही, एकदा लावून दिलं बटन की बस ऑटोमॅटिक लाईट जरी ट्रिप मारली तरी ऑटोमॅटिक टाकून दिलेलं आहे, त्यामुळे तेवढे टेन्शन नाही. मला आता जायचं आहे मोटर बंद कराय. मी खातोय बोर. बघा मित्रांनो, ही आहे बोर. ला बोर किती लागलेले आहेत पाहू शकता. आणि खाली सडा झालेला आहे बोराचा. मित्रांनो, बोर बाजारात विकायला येतात, पण खेडेगावाकडं असं खायला भेटतात मित्रांनो. बघा हो किती सडा झालेला आहे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आम्ही मीठ ह्याच्या ह्याला मिरची आणि मीठ लावून खाल्लं की मस्त लागतं मित्रांनो. हे का बघा, खायला खूप मस्त असतात बोरं. सिटीमध्ये भेटतात पण विकत भेटतात मित्रांनो. पाहू शकता बोरीच बोर आहे हे. हो का, बोरं खूप लागलेले आहेत. आणि मित्रांनो आपण बघूया विहिरीला पाणी किती आहे आणि किती कमी झाले हे तुम्हाला दाखवतो. आज दिवसभर पिंकलर चालू होते मित्रांनो. खालचं एक वावर ह्याचं भिजवले मालकानं आणि वरच्या ह्याच्या हरभऱ्याचं खालचं वावर भिजवलं आणि वरच्या हरभऱ्याच्या वावरामध्ये स्प्रिंकलर लावलेले आहेत. ते आता बदल बदलण्याकरता आपल्याला मोटर बंद करून स्प्रिंकलर बदलायचे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. बघा विहिरीला पाणी किती आहे मित्रांनो, पाहू शकता. बघा ही जे ही विहीर आहे मित्रांनो, पन्नास पन्नास फूट खोल आहे, पन्नास फूट खोल आहे. बघा आता सध्या चालू आहे, पाणी गळतंय बघा तिथून पिचकारी पाहू शकता. आणि पाणी किती आहे बघा, खूप पाणी आहे विहिरीला. आणि ह्या एवढं आहे की मित्रांनो, ह्या विहिरीचं पाणी किती कमी झालं की दोन ते तीन तासात जेवढ्याला तेवढं पाणी होतं मित्रांनो. त्यामुळे विहिरीला पाणी खूप आहे, भिजवण खूप होते.
हो का, हे टाटर इकडं आहे बघा, आवाज येत आहे ना. आता मला बंद करायचं बघा, बंद केलेली आहे मोटर मित्रांनो. आता तिकडे जाऊन स्प्रिंकलर बदलायचे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा.